ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर दिपनगरमधील झाडे तोडणाऱ्यांवर कारवाई करा, वृक्षप्रेमींची पालिका प्रशासनाकडे मागणी. जयसिंगपूर पालिकेच्या मालकीची झाडे तोडून घेऊन जाणाऱ्या विरोधात पालिका प्रशासन गुन्हा जोपर्यंत दाखल करत नाही तोपर्यंत हलणार नाही असा पवित्रा घेत आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी कार्यकर्त्यांसोबत उपमुख्य अधिकारी प्रमिला माने यांच्या दालनात ठिय्या मारला. त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाडे तोडणाऱ्या अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असताना शहरातील दीपनगरमधील झाडे तोडल्याचा प्रकार आज उघडकीस आला. याबाबत भागातील वृक्षप्रेमींनी पालिकेच्या उपमुख्याधिकारी प्रमिला माने यांच्याकडे तक्रार केली, तसेच संबंधित झाड तोडणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली.
यापूर्वी दीपनगरमधील झाडं तोडणाऱ्या विरोधात लेखी तक्रार दिली होती, त्याचे काय झाले अशी विचारणा केली. यावेळी उपमुख्य अधिकारी माने यांनी तक्रार अर्जाबद्दल मला काही माहिती नाही, तरी संबंधित विभागाकडे चौकशी करून आपणास कळवले जाईल असं सांगून वेळकाढूपणा करत असल्याचे वृक्षप्रेमींनी सांगत 2 दिवसात झाडं तोडणाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर पालिकेच्या समोरच आंदोलन करणार. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सर्व जबाबदारी पालिका प्रशासनाची राहील असा इशारा यावेळी वृक्षप्रेमींकडून देण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
माझं नाव निखिल मोहिते. आम्ही दीपनगर जयसिंगपूर येथील रहिवासी आहोत आणि आमच्या ओपन स्पेसमध्ये गेले 25 वर्ष आम्ही झाडं लावायचा पूर्ण प्रयत्न करून ती लावून पूर्ण वाढवायचा आपण पूर्ण 100% प्रयत्न करतोय. तुम्ही ओपन स्पेस आमचा येऊन बघा आणि तिथं CS किल्लेदार हा ॲडव्होकेट व्यक्ती ओपन स्पेसच्या आतमध्ये येऊन 25 वर्ष जुनं सप्तपर्णीचं मागच्या वर्षी झाड तोडलं होतं, ते आम्ही पूर्ण 1 वर्ष फॉलोअप घेतोय त्या व्यक्तीबरोबर. ते झाड तुम्ही परत लावा आणि ते लावून तुम्ही मोठं करून द्या. खरं त्या व्यक्तीने अजूनसुद्धा कुठली दखल घेतली नाही. आता आम्ही जवळजवळ 2 आठवडे नगरपालिकेत फेऱ्या घालतोय. हा सगळा घिसाडघाईचा कार्यक्रम आहे नगरपालिकेचा सुद्धा. आम्ही एवढा फॉलोअप घेऊन सुद्धा यांनी मॅडम टीना गवळी मॅडम आहेत त्यांच्याकडे फॉर्मसुद्धा तो आम्ही अर्ज केला आहे, तो अर्जसुद्धा त्या मॅडमांपर्यंत पोचलेला नाही आहे.
बाहेरच्या बाहेर मिटवायचा प्रयत्न करतायत.
बाहेरच्या बाहेर मिटवायचा प्रयत्न करा, तुम्ही तुमची मीटिंग घ्या.
कडक कारवाई केली पाहिजे.
आम्ही मीटिंगसुद्धा केली, ज्येष्ठ मंडळींची कॉलनीतल्या सगळ्या मीटिंग घेऊन त्या माणसाला समजसुद्धा बजावला. ते करूनसुद्धा गेले 20 दिवसापूर्वी त्यांनी परत त्यांच्या कंपाऊंडच्या कडेची पूर्ण झाडी तोडलेली आहेत. जवळजवळ ते 1-1.5 वर्षाची झाडं होती. परवा पर्यावरण दिना दिवशी सुद्धा आपण झाडं लावलेली ती सुद्धा अर्धी तोडलीत. हे त्वरित लवकरात लवकर यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.